आजपासून दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या खेट्यांच्या यात्रेला सुरुवात झाली. आज पहिल्या खेट्याला सुमारे 1 लाख भाविकांनी चांगभजलाच्या गजरात श्री ज्योतिबाचे दर्शन घेतले. आज पहाटेपासून भाविकांनी ज्योतिबा डोंगरवर गर्दी करण्यास सुरुवात केली होती. श्री ज्योतिबाला 4 खेटे पायी चालत घालण्याची परंपरा आहे. खेटे पूर्ण केल्यास मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या खेट्यांच्या यात्रेला प्रामुख्याने KOLHAPUR परिसरातील भाविक पंचगंगा पूल, वडणगे, निगवे आणि कुशिरे मार्गे पायी चालत आले होते.
माघ पौर्णिमेनंतर येणारा पहिलाच रविवार अचानक खेटे सुरुवात होते. आजचा पहिला खेटा असून आज लाखो भाविकांनी दर्शन घेतले ज्योतिबाचं आणि आई महालक्ष्मीने अनवाणी चालत येऊन हा खेटा पूर्ण केला होता. तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली आहे 5 खेट्यांची.
आज पहाटे घंटानाद करून मंदिराचे दरवाजे खुले करण्यात आले. मंदिरातील धार्मिक विधींसह अभिषेक आणि धुपारती सोहळा संपन्न झाला.
खेटे यात्रा आज दिनांक 16/2/25 पासून सुरू झाले असून यावर्षी देवाचे 4 खेटे येत आहेत. याकरिता देवस्थान समिती, पोलीस प्रशासन व ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी यांचेमार्फत भाविकांना आवश्यक ती सोयीसुविधा पुरवण्यात येत आहेत.
आज पहिल्या खेट्या दिवशी विधानसभेचे अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी श्री ज्योतिबाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा गुरव समाज आणि देवस्थान समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.